नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राज कपूर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त संपूर्ण कपूर कुटुंबानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते राज कपूर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त संपूर्ण कपूर कुटुंबानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. ज्या काळात देशाची सुप्त शक्ती ही संकल्पना उदयालाही आली नव्हती, अशा काळात राज कपूर यांनी भारतीय कलेची ताकद जगासमोर आणली, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. भारतीय आणि जागतिक सिनेमालाही राज कपूर यांनी दिलेलं योगदान अतुलनीय असल्याचं सांगत त्यांचा हा वारसा कपूर कुटुंबीय पुढे नेत आहे, याचा आनंद पंतप्रधानांनी व्यक्त केला. पंतप्रधानांनी विशेष वेळ दिल्याबद्दल राज कपूर यांच्या कन्या रीमा कपूर यांनी कुटुंबियांच्या वतीनं त्यांचे आभार मानले. राज कपूर यांच्या जीवन कार्यावर कपूर कुटुंबानं विशेष चित्रपट बनवावा, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी कपूर कुटुंबियांसोबत राज कपूर यांच्या फिर सुबह होगी या चित्रपटाच्या आठवणींना उजाळा दिला. तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबर रोजी कपूर कुटुंब राज कपूर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त त्यांच्या चित्रपटांचं देशातल्या एकशे साठ चित्रपटगृहात प्रदर्शन करणार आहे, अशी माहिती अभिनेता रणबीर कपूर यांनी दिली आहे.